आंतरवाली सराटीमधल्या मनोज जरांगे पाटील हे उभे राहिले आणि संपूर्ण महाराष्ट्रावर त्यांची पकड निर्माण झाली या आंदोलनाच्या निमित्ताने. ह्याचं नेमकं कारण काय आहे हो? म्हणजे लोकांमध्ये का चीड आहे? मा त्यांच्या नेमक्या मागण्या, आरक्षणाची मागणी हे तिथून जालन्यातून सुरू झाली का नेमकं काय कारण आहे?
खूप छान प्रश्न विचारला प्रदीपजी तुम्ही आणि मी या प्रश्नाची वाटच बघत होतो. कारण असं आहे की मराठा समाजाच्या चळवळीचं जालना हे केंद्र झालं, ही नक्कीच आहे. हे मनोज पाटील जरांगे हे एक त्याचा त्याचे प्रतिनिधी झाले आणि ते खूप जोरदार आंदोलन ज्यांनी पूर्ण महाराष्ट्र काय देश हलवला अशी स्थिती झाली आहे. मी स्वतः आंतरवाली सराटीमध्ये कमीत कमी वीस बावीस वेळेस जाऊन आलो आणि मी मराठा आंतरवाली सराटी हे खूप छोटंसं गाव आहे, त्या गावाच्या आजूबाजूच्या जो एक गोदावरी नदीचा पट्टा आहे त्या पट्ट्यातल्या जवळपास मोठ्या बावीस गावांचा आम्ही सर्वे केलाय, सर्वेक्षण केलंय. आता माझा यातला सगळ्यात महत्वाचा मुद्दा असा आहे की ही आरक्षणाची मागणी एवढी पेटली कशी? तर मी जे सर्वेक्षण केलंय सर, तर त्याचं तुम्हाला मी थोडक्यात सांगतो की बावीस गावामध्ये मी प्रत्येक गावात गेलो, गावात गेलो असताना प्रत्येक ठिकाणी मारुतीच्या मंदिरामध्ये शंभर पन्नास मराठा समाजाची तरुण मुलं उपोषणाला बसलेली होती त्या काळात.
हम्म. हा, बरोबर.
मग मी त्यांच्या जवळ जायचो, मी पत्रकार आहे म्हटल्यानंतर मग ते जवळ बोलवायचे, फोटो काढायचा आणि मग मी त्यांना म्हणायचो का तुम्ही का बसलात उपोषणाला? मग त्यांनी सांगायला सुरुवात करायची विषय सगळा, आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे, असं आहे तसं आहे, वेगवेगळे विषय. आणि मग मी एक डायरी केली आणि त्या डायरीमध्ये मी प्रत्येक ती डायरी त्यांच्याजवळ द्यायचो, त्यांना म्हणायचो तुमची नावं लिहा याच्यावरती आणि समोर तुमचा मोबाईल नंबर टाका, मी बातमी छापून तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवतो आणि शक्य झालं तर तुमचं समोर शिक्षण लिहा. तर तुम्हाला माझ्याजवळ त्याच्या सगळ्या एंट्रीज आहेत. या बावीस गावामध्ये मला जवळपास अठ्ठावीस मुलं मराठा समाजाची तरुण ही लॉ ग्रॅज्युएट सापडली, बी ए एल एल बी झालेले होते.
बापरे.
परंतु मग मी त्यांना प्रश्न असा विचारला की अरे तुम्ही एल एल बी झालेला आहात, तुम्ही म्हणजे प्रोफेशनल डिग्री आहे, तुम्ही जर काळा कोट घालून कलेक्टर ऑफिसला जरी गेलात, अर्ज लिहून दिलात, न्यायालयात काम केलं तर तुम्हाला रोजगार सुरू होईल ना, तुम्ही त्याचं का करत नाही? परंतु वस्तुस्थिती अशी आहे प्रदीपजी की ज्या मुलाचं नाव ज्ञानेश्वर आहे त्याला ते त्याचं नाव लिहिता येत नाही. तो एम ए इकॉनॉमिक्स झालेला आहे, एम ए सोशॉलॉजी झालेला आहे, एम ए हिस्ट्री झालेला आहे, बी ए झालेले आहेत, बी कॉम झालेले आहेत. मला एकही मुलगा असा सापडला नाही की जो बारावीच्या खाली आहे, म्हणजे नॉट दहावी नाही, बारावीच्या खाली. म्हणजे सगळे विद्यार्थी अत्यंत सुशिक्षित, तरुण अत्यंत सुशिक्षित, परंतु ह्यांच्या सगळ्या डिग्र्या कागदावर आहेत. आणि त्याचा परिणाम असा आहे की शिक्षण जे दर्जेदार शिक्षण त्यांना मिळालेलं नाहीये, म्हणजे ज्याचं नाव ज्ञानेश्वर आहे त्याला त्याचं नाव लिहिता येईल, ज्ञानेश्वर असं तो लिहितो. म्हणजे ही जालना जिल्ह्यातली वस्तुस्थिती आहे. त्याचा परिणाम असा आहे की ती जी मराठा तरुण मुलं आहेत, बांधव आहेत आपले, त्यांचा आत्मविश्वास हरवलेला आहे. शिक्षण दर्जेदार नसल्यामुळे त्यांना काहीच करता येत नाही, नोकरीमध्ये ते स्पर्धेत टिकू शकत नाही. सरकारी नोकऱ्या तर आपल्याला माहिती आहे खूप कमी झालेल्या आहेत, तर नाहीच आहेत जवळपास.
सुरेशजी, एक एक एकच मिनिट तुम्हाला जरा डिस्टर्ब करतो की तुम्ही जे हे माहिती सांगताय, तुम्ही जे सर्वेक्षण केलं त्या सर्वेक्षणामध्ये शिक्षणाची स्थिती नेमकी काय आढळली?
आणि
शिक्षकांची उपस्थिती, दिलं जाणारं शिक्षण, हे काय आहे का काही आकडेवारी?
हा, नक्कीच नक्कीच. म्हणजे मी त्याच मुद्द्याकडे येणार होतो की याचं कारण असं आहे की आमचा जिल्हा, आपल्याला असरचं सर्वेक्षण माहित असेल, असर नावाचं एक दरवर्षी अकॅडमिक सर्वेक्षण येतं, त्याच्यामध्ये जालना जिल्हा हा दोन हजार पाच पासून लास्ट बट वन पोझिशनला आहे.
हो, माहिती आहे.
म्हणजे काय आहे तर इयत्ता तिसरी ते आठवीचे जे विद्यार्थी आहेत शाळेतले, त्या विद्यार्थ्यांना मराठीचे जोड शब्द लिहिता वाचता येत नाहीत आणि अंकगणितामध्ये त्यांना बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार हे येत नाही, अशी संख्या पंच्याऐंशी टक्के आहे असरच्या सर्वेक्षणात.
बापरे
इतकं भयंकर वास्तव आहे. मग याचा परिणाम काय होतो तर हे मुलं आठवी पर्यंत यांना मराठीचे जोड शब्द लिहिता वाचता येत नाही, त्यांना मराठी तर लांबची गोष्ट आहे, इंग्रजी तर खूप लांबची गोष्ट आहे, गणितामध्ये अशीच अवस्था आहे. आणि याचा सगळा परिणाम हा शिक्षणाच्या गुणवत्तेवर होतो. आमच्या जिल्ह्यामध्ये एक सर्वेक्षण असं आहे की ज्याच्यामध्ये साधारणतः पस्तीस टक्के शिक्षक जिल्हा परिषदांच्या आणि काही खाजगी संस्थांच्या शाळेतले शाळेवरच जात नाहीत आणि जवळपास दोनशे पेक्षा जास्त शिक्षक हे जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या सरकारी कार्यालयामध्ये डेप्युटेशनवर काम करतात.
बापरे,
म्हणजे काय करतात, ते क्लर्क आहेत, ते निवडणूक कार्यालयात आहेत, ते तहसील कार्यालयात आहेत, ते गट शिक्षण अधिकाऱ्यांकडे आहेत. म्हणजे दोनशे पेक्षा जास्त शिक्षकांची अशी शाळेमध्ये अनुपस्थिती आहे. याचा परिणाम असा आहे की जिल्हा परिषदेच्या शाळा अक्षरशः ओस पडल्या आहेत. म्हणजे ऑन the record आहे की जिल्हा परिषदेनी कोरोना नंतर एक असंच अकॅडमिक सर्वेक्षण केलं होतं डायटने, जी डायट नावाची संस्था असते, प्रत्येक जिल्ह्याला असते ती, तर त्या संस्थेनी जे सर्वेक्षण केलं त्यांचे निकाल तर अत्यंत धक्कादायक आहेत.
माहिती आहे
नव्वद टक्क्यापेक्षा जास्त अप्रगत विद्यार्थी आहेत, म्हणजे ज्यांना जोड शब्द लिहिता वाचता येत नाही आणि अंकगणित येत नाही. त्यामुळे शिक्षण हे पूर्णपणे व्यवस्था उद्ध्वस्त झालेली आहे. म्हणून आता काय आहे की ग्रामीण भागामध्ये जे कोणी आहेत, शेतकरी आहेत, शेतमजूर आहेत, त्यांची मुलं कुठे जाणार हो?
सुरेशजी.
याच शाळांमध्ये जाणार, जिल्हा परिषदेच्या शाळा, नगर परिषदेच्या शाळांमध्ये जाणार. आणि या शाळा पूर्णपणे उद्ध्वस्त झाल्यात. आणि शिक्षण उद्ध्वस्त झाल्यामुळे काय झालंय की जी तरुण मंडळी पुढे आलेली आहेत त्या तरुणांमध्ये कोणत्याच प्रकारचा आत्मविश्वास नाही. मी मुलगा दहावी पास असेल परंतु त्याला काहीच येत नाही, अजिबात काही येत नाही.